नमस्कार, मी Arvind Athalye. कालच्या व्याख्यानामध्ये आपण मुंगसाजी महाराजांची कथा ऐकली. तप हेच कसं ब्रह्म आणि अपेक्षारहित ध्यान कसं झालं पाहिजे याविषयी आपण थोडीशी चर्चा केली. त्यानंतर तुकडोजी महाराजांचं काव्य आपण ऐकलं आणि मग करवीरचे श्रीधर गोविंद काळे यांची कथा ऐकली आपण. ते यंत्रविद्या शिकले होते आणि यंत्रविद्येसाठी आपण जपानला जावं पुढच्या शिक्षणासाठी अशी त्यांची इच्छा होती. त्यांचे एक भंडाऱ्याला मित्र राहत असत शिक्षक, त्याच्याबरोबर बोलणं झालं मुद्दाम आणि येताना ते शेगावला उतरले, मठात महाराजांचं दर्शन घेतलं. परंतु महाराजांनी सांगितलं की भौतिक विद्येच्या मागे लागण्यापेक्षा अध्यात्म विद्येच्या मागे लाग. त्यामुळे मग त्यांचं विचार परिवर्तन झालं आणि त्याच वेळी त्यांनी सांगितलं की तुझा अभ्युदय होईल. जे इंटर नापास झाले अशी ज्यांची स्थिती होती ते मग पुढे BA MA झाले आणि शिवपुरीला प्रिन्सिपॉल झाले. आणि त्यानंतर आज आपण कुंभार गल्लीतल्या स्वामींची कथा ऐकणार आहोत. तर मी मिलिंदरावला विनंती करतो की आपण आजचा कथाभाग पुढे सुरू करावा.
सर्वांना माझा नमस्कार आणि काका तुम्हालाही माझा नमस्कार आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून आजच्या कथनाला सुरुवात करूया. अचिंत्य जगता प्रती कृती तुझी न कोणा कळे, असो खलही केवढा तव कृपे सुमार्गी वळे, उणे पुढतीये तुझ्या खचित रत्न चिंतामणी, शिरी सतत माझिया वरद हस्त ठेवा धणी. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. आपण कालच्या कथनामध्ये बघितलं की श्रीधर गोविंद काळे हे विलायतेला जाण्याच्या खटपटीत होते. जपानला जावं आणि अभ्युदय करून घ्यावा असं त्यांच्या मनात इच्छा निर्माण झाली. पण सगळीकडनंच पंचायत होती, पैशाची व्यवस्था होत नव्हती आणि कोणी मदतही करायला तयार नव्हतं. तर एवढ्या दूर विलायतेला आणि त्या काळी जपानला जायचं काहीच माहिती नाही, काय करावं हा प्रश्न होता. म्हणून ते त्यांच्या शिक्षक मित्राला भेटायला, जो मनरो हायस्कुलात शिक्षक होता, भंडाऱ्याला आले होते. तेव्हा त्यांच्याशी त्यांचं बोलणं झालं. मग ते म्हणाले, अरे आता इकडे वऱ्हाडामध्ये फार उन्हाळा आहे, तर आपण आपल्या कोल्हापूरला जाऊया, आपल्या गावी. आणि मग ते कोल्हापूरला जायला निघाले. पण त्या मित्राला हे माहिती होतं की वाटेमध्ये शेगाव लागतं आणि शेगावामध्ये गजानन महाराजांचं अवतार कार्य सुरू आहे. मग हे दोघ जण शेगावमध्ये आले आणि महाराजांना भेटण्यासाठी गेले. श्रीधर गोविंद काळे जेव्हा महाराजांना भेटायला आले तेव्हा महाराजांनी त्यांना सांगितलं की तू भौतिकतेच्या नादी लागून यंत्रविद्या शिकण्यासाठी विलायतेला जाऊ नको, तिथे जाऊन स्थायिक होऊ नको, कारण अध्यात्मविद्या जी आहे ती तुझ्यासाठी योग्य आहे, तर त्यासाठी तू कार्यरत राहा आणि बाकी तुला जो व्यावहारिक अभ्युदय अपेक्षित आहे तो तर होणारच आहे आणि तो नक्कीच होईल, असं महाराजांनी आशीर्वचन दिल्यानंतर महाराज त्याच्याशी जे बोलत होते त्यामुळे त्यांना असं लक्षात आलं की अरे, की आपल्या कोल्हापूरला एक कुंभार गल्लीमध्ये जे स्वामी आहेत त्यांचंही बोलणं भक्तांशी अशाच पद्धतीचं असतं. तेही सांकेतिक भाषेत बोलतात, पण ज्याच्यासाठी बोलतात, ज्याला सांगतात त्याला ते चपखल कळतं, जरी आजूबाजूच्या लोकांना कळलं नाही तरी. मग दासगणू महाराजांनी काय म्हटलंय की गजानन महाराजांनी सांगितल्यानंतर श्रीधरांच्या विचारचक्रामध्ये बदल झाला, वैचारिक क्रांती झाली आतमध्ये, आणि मग त्या योगे विचार क्रांती श्रीधराच्या झाली चित्ती, कोल्हापूरची एक व्यक्ती आठवली या समयास त्या. ते स्वामी कुंभार गल्लीचे होते, कोल्हापुरीचे, बोलणे याच परीचे होते हमेशा भक्तांचे. मग श्रीधर गोविंद काळ्यांना महाराजांशी बोलताना ज्या स्वामींची आठवण झाली ते कुंभार गल्लीचे स्वामी म्हणजे नेमके कोण होते, त्यांचं चरित्र आपण आज थोडंसं अवलोकन करूया आणि मग पुढे जाऊया. आता असं आहे की गुरु आणि शिष्य ही जोडी ही जगतामध्ये विख्यात आहे. मग गुरु कोणी असो, शिष्य कोणी असो, गुरु शिष्य परंपरा आपल्याकडे फार थोर आहे. आणि मग ह्यामध्ये असं होतं की शिष्यांचे सुद्धा कॅटेगरीज आहेत. अंतरंग शिष्य, पट्ट शिष्य, त्याच्यानंतर त्या अध्यात्म मार्गावरती नेटाने चालणारे शिष्य, मग त्याच्याही पुढे सर्वसामान्य शिष्य आणि स्वतःला शिष्य म्हणून घेणारे बोके किंवा बाजार पुणगे, ज्यांना फक्त मलिद्याशी मतलब आहे, त्यांना फक्त जगामध्ये सांगण्यासाठी एक गुरु लागतो. अहो ते आमचे गुरु आहेत बरं का, हे जे सांगायचं असतं ना अढ्यतेन, गुरुंनी ते आमचे शिष्य आहेत का असं म्हटलंय का कधी, ह्याचा विचार ही मंडळी करत नाहीत, पण ते आमचे गुरु आहेत. मग गुरु करायचा हीच मुळी भावना जनमानसामध्ये रूढ असते. एकदा का गुरु केला की आपण वाटेल तसं वागायला मोकळे, सगळी जबाबदारी गुरूंनी घ्यावी अशी ह्या मंडळींची काहीतरी एक विचित्र विकृत इच्छा असते. मग हे सगळे जण जे शिष्य आहेत त्यांना कुंपणावर बसलेले सरडे म्हणायला हवेत, कारण त्यांचं कुंपणाच्या ह्या बाजूला त्या बाजूला लक्ष असतं की इकडचे गुरु चांगले का तिकडचे चांगले. मग हे सारखी तुलना मनामध्ये होत असते. याच्याही कथा आपण पाहिलेल्या आहेत.
तर मग हे जे कुंपणावरचे असतात त्यांना बाजार बुणगे शिष्य म्हणतात, ज्यांचा उद्धार ह्या जन्मातच काय पुढच्या अनेक जन्मात होऊ शकत नाही. याचं कारण चित्तवृत्तीमध्ये पालटच होत नाही. समर्थ सद्गुरू असताना सुद्धा चित्तवृत्तीत पालट होत नाही, हे यांचं दुर्दैव आहे. पण सद्गुरू म्हणतात असं दुर्दैव वगैरे काय, त्यांचे कर्मभोग आहेत ते संपतील त्यावेळेला त्यांच्याही चित्तवृत्तीमध्ये पालट होईल असं गुरु सांगतात. त्यामुळे गुरूंना शिष्य संख्या वाढवण्यामध्ये अजिबातच रस नसतो. पण गुरु शिष्य परंपरेमध्ये असं म्हटलेलं आहे की गुरु कसे असतात शिष्यांच्या प्रती, की आपणासारखे करीती तात्काळ. म्हणजेच काय की गुरु आपल्या संपूर्ण शक्तीसह त्या शिष्यामध्ये ती शक्ती संक्रमित करतात, सिद्धी संक्रमित करतात, एकूणातच त्याला आपल्यासारखंच बनवतात. पण याच्यामुळे गुरूंनी एकदा त्या शिष्यामध्ये सगळं काही संक्रमित केलं, आपल्या शक्ती, आपल्या सिद्धी, तरी सुद्धा गुरूंना कुठेही कमीपणा येत नाही, कमतरता गुरूंच्या मध्ये निर्माण होत नाही, क्षिती होत नाही. याचं कारणच ते तत्वच मुळी पूर्ण तत्व असल्या कारणाने त्या तत्वातला थोडासा भाग जरी अंतरंग शिष्याला काढून दिला तरी सुद्धा गुरूंना त्याच्यामध्ये कुठलंही क्षिती पोहोचत नाही. मग ही जी परंपरा आहे आपल्याकडे की आपणासारखे करीती तात्काळ, अनेक गुरूंची आणि अनेक शिष्यांची उदाहरणं आहेत. विस्तार भयास्तव आपण आता ती सगळी नावं नाही सांगणार आहोत. कारण का तर हे ज्याचं त्यांनी शोधावं की नेमकं आपल्यासारखं तात्काळ केलेले शिष्य कोण आणि असे गुरु कोण, समर्थ सद्गुरू. मग शिष्यामध्ये असं जो परिवर्तन करणारा जो गुरु असतो त्या परिवर्तनास पात्र ठरणारे शिष्य किती असतात? हाताच्या बोटावर मोजण्या इतके पण नसतात. म्हणून मी मगाशी म्हटलं जे ग्रेडेशन आहे शिष्यांचं, मग इथे बंकटलाल अंतरंग शिष्य होता, भास्कर पाटील अंतरंग शिष्य होते, बाळाभाऊ अंतरंग शिष्य होते, पितांबर शिंपी अंतरंग शिष्य होते, ब्रजभूषण पंडित अंतरंग शिष्य होते. ही सगळी उदाहरणं महाराजांच्या अवतीभोवती निर्माण झालेली होती. पण महाराजांच्या ह्या अंतरंग शिष्यांमध्ये आपणासारखे करती तात्काळ असं म्हणण्या इतके किती जण होते, तर हे सगळेच जण तसेच होते. आणि महाराजांच्या सतत चरणाशी बसून राहून त्यांनी जे काही साध्य केलं त्यांचे व्यवहार सांभाळूनच त्यांनी महाराजांची भक्ती केली आणि महाराजांना सुद्धा त्या सगळ्या त्यांच्या एकूणच आयुष्याबद्दल प्रीती पण होती. म्हणजे हरी पाटील पण त्यामध्ये आले. ही सगळी मंडळी ही महाराजांच्या अवतीभोवती का जमली होती? तर महाराजांनी त्यांना आपणासारखे तात्काळ केलं होतं काही कालांतरानंतर, लगेचच स्वीकारलं स्वीकारलं केलं नाही. कारण का, त्यांनीही त्यांची परीक्षा बघितली ना, किती परीक्षेला पात्र आहे, किती उतरतोय, निष्ठा किती आहे, आस्था किती आहे, हे सगळं महाराजांनी पाहिलं. मग ही अशी गुरु शिष्यांची अतिशय प्रसिद्ध जोडी, जे आपणासारखी करती तात्काळ असं जो म्हटलं जातं, ती शिष्यांची जोडी गुरु शिष्यांची म्हणजे श्री स्वामी समर्थ आणि श्री श्रीकृष्ण सरस्वती महाराज. तर श्री स्वामी समर्थ हे तर काय अध्यात्माच्या अत्युच्च पातळीवरच पोहोचलेलं केंद्रस्थानच होतं मग. आणि त्यांचा अधिकार काय वर्णावा, ते प्रत्यक्षात साक्षात दत्तगुरूच होते. मग गुरुनाम गुरु जे दत्तगुरु आहेत तर त्यांचे तेच जर पूर्णांशाने स्वामींच्या रूपाने अवतरले तर स्वामी हे या अध्यात्मविद्येचा अत्युच्च कोटीचा केंद्रबिंदूच समजायला हरकत नाही आणि आहेतच. आपण समजणारे कोण त्याच्यामध्ये. तर ह्या स्वामींनी आपणासारखे करते तात्काळ अशी ज्यांच्यावर कृपा केली ते श्रीकृष्ण सरस्वती यांचं चरित्र आपण पाहतोय. तर आता कोल्हापूर जिल्ह्यात इचलकरंजी येथे, इचलकरंजी जवळ नांदणी नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये आप्पाभट जोशी नावाचे भारद्वाज गोत्रीय ब्राह्मण होते आणि त्यांच्याकडे गावचं जोसपण होतं, म्हणजे जोशीपण होतं. आता हे गावचं जोशीपण म्हणजे काय, तर गावामध्ये जी सगळी काही घरं होती त्यांना आज तिथी कोणती, वार कोणता, आज नक्षत्र कोणतं, मुहूर्त कोणता, त्याच्यानंतर एकादशा 2 आहेत, अमावस्या 2 आहेत, पौर्णिमा 2 आहेत का 1 आहे, हे सगळं समजावून सांगणारे, पर्वकाळ कोणता आहे, व्रतवैकल्य कधी करायची, चातुर्मास कधी येणार आहे, हे सगळं जे समजावून सांगणारे ज्या व्यक्ती असत ते एक गावचा जोशी म्हणून त्यांची नियुक्ती गावगाड्यांनीच केलेली असायची. आणि त्यांची ती नियुक्ती अशासाठी होती की हे सगळं शास्त्र त्यांनी सगळ्या लोकांना समजावून सांगावं, कारण लिहिता वाचता येणारा जनता फार कमी होती त्या काळात. आणि मग हे एकच एकमेव सुशिक्षित माणूस जोशी म्हणजे गावचा. आणि मग त्यांना ज्योतिष विद्या पण अवगत असायची. त्यांनी मुळात अशी अपेक्षा असायची की जो गावचं जोसपण किंवा जोशीपण निभावतो त्याला अनेक विद्या अवगत असल्या पाहिजेत, अनेक शास्त्रांचा त्याचा अभ्यास झालेला असला पाहिजे. नुसतं पंचांग सांगणारा कुडमुड्या इतकं काही त्याच्याबद्दल एवढीच अपेक्षा नसावी त्याच्याकडनं किंवा ठेवता कामा नये. तर ह्या पद्धतीचं हे जोसपण होतं. ते आप्पा भट त्या गावचे, ते नांदणी गावचे जोशी होते आणि हे भारद्वाज गोत्रीय ब्राह्मण होते आणि ते ऋग्वेदी देशस्थ ब्राह्मण ह्या शाखेमध्ये येत असत. त्यांची पत्नी काशीबाई, जिला लोक अन्नपूर्णा, साक्षात अन्नपूर्णा असं समजत असत, इतक्या त्या बाई सात्विक आणि अडल्या नडल्या पडल्याला मदत करणाऱ्या बाई होत्या. आता त्या बाई कुठली मदत करणार, तर ते अन्न रांधून जेवू घालणं हीच एक मदत आणि हीच एक त्या सेवा करत असत. त्यावरनं त्यांना अन्नपूर्णा असं गावानी नामाभिधान दिलं होतं की ही बाई साक्षात अन्नपूर्णा आहे, आप्पा भट जोशांची बायको. आणि तिचं नावही अन्नपूर्णाच होत. आप्पा भट हे दत्तोपासक होते. त्यांची अतिशय सच्छील आणि सात्विक वृत्ती होती आणि दर शनिवारी आणि पौर्णिमेला ते नृसिंहवाडीची वारी करत असत. त्यांना उत्तम गृहसौख्य एरवी लाभलेलं होतं, संसार सुख होतं, धन होतं, शेती होती, उत्पन्न होतं, गावचं जोसपण होतं, सगळं काही होतं. पण एकच नियम होतं की त्यांच्या पोटी संतान नव्हतं. मुलगीही नव्हती, मुलगा तर नव्हताच, पण मुली पण नव्हत्या संतान. एकदा मग त्यांची पत्नी जरी अन्नपूर्णा असली, तिला जरी सात्विकतेचा आविष्कार आतमध्ये पूर्ण भरून राहिलेला असला तरी सुद्धा पुत्र किंवा कन्या पोटी नाही ह्याची खंत त्या माऊलीला होतीच की. मग आपला नवरा दर शनिवारी आणि दर पौर्णिमेला नरसोबाच्या वाडीची यात्रा करतो आणि दत्तोपासक आहे, तर एक दिवस त्यांनी धीर करून नवऱ्यापाशी आपलं मनोगत व्यक्त केलं. कारण पटकन काही नवऱ्याला सांगणं हे त्या काळामध्ये अब्रह्मण्यमच होतं की आडून आडून कसं तरी ते सांगावं लागत असे. समोरासमोर येऊन नवरा बायको एकमेकाशी चर्चा करत बसले असलं चित्र त्या काळी नव्हतं, ते समाजमान्य तर मुळीच नव्हतं. मग त्यांना तो पतीचा धाक पण होता, कारण नवरा हे सर्वस्व. मग पतीचा धाक म्हणजे काय, ते काय मारझोड करत होते का आप्पा जोशी, तर तसं काही नव्हतं, पण एक आदरयुक्त तो धाक होता. आणि मग त्यांनी एक दिवस चाचरत चाचरत घाबरत घाबरत आपल्याच पतीला सांगितलं की अहो, तुम्ही दर शनिवारी नृसिंहवाडीला दत्त दर्शनासाठी जात असता, नरसिंह सरस्वती स्वामींच्या दर्शनाला जात असता, पौर्णिमेला जात असता, तर मी एक सांगू का की आपल्या पोटी संतान नाहीये, बाकी सगळी सुख आहे, मग तुम्ही त्या दत्तगुरूंना प्रार्थना का करत नाही की आम्हाला संतान प्राप्ती करून द्यावी म्हणून? आता पत्नीनी हे अक्षरशः दुःखद अंतःकरणाने डोळ्यात पाणी आणून त्यांना जेव्हा सांगितलं तेव्हा ह्या गृहस्थाचं पण अंतर मन अगदी द्रवलं. याचं कारण त्यांनाही ती संतान प्राप्तीची अपेक्षा होतीच, पण ते साध्य तर काही होत नव्हतं. मग अप्पाराव जोशींना तो पत्नीचा जो विचार होता तो इतका काही पटला की मग ते म्हणाले की ठीक आहे, तुझी इच्छा प्रमाण मानून मी आज दत्तगुरूंना साकडं घालतो. असं म्हणून त्या दिवशी ते जे नृसिंहवाडीला गेले तिथे त्यांनी दत्तगुरूंना आप्पा भटांनी साकडं घातलं की परमेश्वरा, माझ्या पोटी संतान नाहीये, बाकी सगळी सुख तू मला दिलेली आहेस, मग या सुखापासून वंचित का ठेवतोस मला? तर मला ह्या सुखाचा लाभ करून द्यावा अशी त्यांनी दत्तगुरूंच्या चरणी अतिशय श्रद्धायुक्त आणि दृढ अंतःकरणाने प्रार्थना केली. आणि ते परत इचलकरंजीजवळ त्यांचं जे नांदणी गाव होतं तिथे येऊन तिथे आले त्या गावी. आणि मग असं झालं की पुढे पुढच्या वारीसाठी जायच्या आधीच, म्हणजे जर शनिवारी या वारीला गेले ते नृसिंहवाडीच्या, तर पुढच्या शनिवारी जाणार, तर ह्या 8 दिवसाच्या अंतरामध्ये त्यांना एक दिवस पहाटे ब्राह्म मुहूर्तावरती साक्षात दत्तगुरूंचा स्वप्न दृष्टांत झाला. आणि त्यांनी त्यांना स्वप्नात येऊन सांगितलं की तू जी माझ्या पायापाशी विनवणी केलीस ती मी मान्य केली आहे आणि दुसरं तिसरं कोणी नाही तर मीच अंशावतार घेऊन तुझ्या पोटी जन्माला येईन, असं त्यांनी आश्वासन स्वप्न दृष्टांतात दिलं. आणि जेव्हा आप्पा भट जागे झाले तेव्हा त्यांना ते लख्ख असं स्वप्न आठवायला लागलं. त्यांच्यामध्ये तो एक काहीतरी आनंदाचा असा महासागर उसळला आतमध्ये की अरे, जे आपलं आराध्य आहे, ज्या दत्तगुरूंची आपण एवढी मनोभावे उपासना करतो, त्यांनी आपलं मागणं तात्काळ मान्य केलं. याचाच अर्थ आपली भक्ती, आपली श्रद्धा, आपली निष्ठा, आपली सेवा ही दत्त महाराजांच्या चरणी रुजू झालेली आहे. आणि मग त्यांची ती दत्तभक्ती उत्तरोत्तर वाढत गेली. त्यांनी ते स्वप्न आपल्या पत्नीला सांगितलं, तीही आनंदून गेली. आणि मग यथावकाश शके 1757 माघवद्य पंचमी, रविवार होता त्या दिवशी. त्या दिवशी आप्पांचे पुत्र म्हणून साक्षात दत्तगुरु अंशरूपाने अवतरले. अन्नपूर्णाबाईंना मुलगा झाला. आता पुत्रप्राप्ती तर झालेली आहे, केवढा आनंदी आनंद, आणि साक्षात दत्तगुरूंनी दिलेला तो वर आहे आणि स्वतः दत्तगुरु आलेले आहेत अंशरूपाने, मग तर काय, पती पत्नींच्या आनंदाला पारावार उरला नाही. आनंदाचा महासागर आतमध्ये उसळला. आप्पा स्वतः उत्कृष्ट ज्योतिषी होते. आप्पा भट गावचं जोसपण होतं, त्यामुळे ज्योतिष विद्या ही त्यांच्याकडे प्रकर्षाने होतीच होती. ते त्यामध्ये पारंगतही होते, अतिपारंगत होते त्या ज्योतिष विद्येमध्ये. तर त्यांनी त्या नवजात बालकाची, आपल्याच पुत्राची कुंडली मांडली आणि त्या कुंडलीतले योग पाहून हे बालक अलौकिक असल्याचं त्यांना कळलं. अर्थात आधी हे माहिती होतं, अंशावतारांनी येणार आहेत कोण दत्तगुरु, मग ते बालक अलौकिक नसेल तरच नवल. पण इथं जी विद्या शिकलेली आहे त्या विद्येचा उपयोग करून त्यांनी ती बालकाची कुंडली मांडली. तेव्हा त्यांना ते लक्षात आलं की नुसतीच अलौकिक अशी कुंडली नाहीये, तर त्यांना त्या बालकाच्या पत्रिकेमध्ये ब्रह्मनिष्ठ योग आणि जीवनमुक्त योग असल्याचं दिसून आलं. जे ज्योतिषशास्त्राचे अभ्यासक आहेत त्यांनाही मी सांगू इच्छितो की तुम्ही अशा कुंडल्या कुठे मिळाल्या तर जरूर बघा सत्पुरुषांच्या, की त्या कुंडलीमध्ये ब्रह्मनिष्ठ योग आणि जीवनमुक्त योग आहे का, आणि ब्रह्मनिष्ठ योग आणि जीवनमुक्त योग कसा पाहायचा कुंडलीमध्ये, याचं शास्त्र उपलब्ध आहे. तर या शास्त्राचा आधार घेऊन त्याचा अभ्यास करून हे दोन पैलू त्या कुंडलीमध्ये कुठे तुम्हाला सापडतात का ह्याचा जरूर ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासकांनी अभ्यास करावा, त्या पद्धतीने ते पडताळून पाहावं. हे काही नुसतं बोलाचालाचं शास्त्र नव्हे, तर ते अध्यात्म विज्ञानानिष्ठ शास्त्र असून ते अभ्यास केला तरच अवगत होतं. उगाचच गुण जमवायचे आणि 17 गुण जमतात आणि 18 गुण जमतात ह्याला ज्योतिषशास्त्र म्हणत नाही. ते कोणीही सांगू शकतं. ते दहावीतला मुलगा सुद्धा पंचांगाचा अभ्यास करून कोणालाही सांगू शकतो. तिथे प्रगत ज्योतिषीच पाहिजे अशातला भाग नाही. पण हे असे जर योग तपासायचे असतील कोणाच्या कुंडलीमध्ये, तर आता बघा तुम्ही स्वामी समर्थांची सुद्धा कुंडली उपलब्ध आहे, गोंदवलेकर महाराजांची कुंडली उपलब्ध आहे, बिडकर महाराजांची कुंडली उपलब्ध आहे, तर अनेक संतांच्या कुंडल्या सुद्धा उपलब्ध आहेत. त्या त्या काळी त्या त्या काळच्या विद्वानांनी तयार केले.
तर त्या कुंडल्यामधनं सुद्धा मला वाटतं वासुदेवानंद टेंबे स्वामींची सुद्धा कुंडली कोणीतरी तयार केलेली आहे, तरी मला खात्रीशीर नक्की माहिती नाही, पण ओझरचं कुठेतरी आठवतं. तर ह्या स्वरूपाच्या कुंडल्यांचा अभ्यास तुम्ही ह्या दोन योगांच्या द्वारे केला तर तुम्हाला लक्षात येईल ब्रह्मनिष्ठ योग म्हणजे काय आणि जीवनमुक्त योग म्हणजे काय. मग आता एवढा आनंदी आनंद पसरलेला आहे आणि साक्षात दत्तगुरूंचा अंशावतार पोटी आलेला आहे. थाटामाटात बारसं केलं या मुलाचं आणि मातोश्रींनी नाव ठेवलं श्रीकृष्ण.